कर्जमाफी कशी का केली नाही शेतकऱ्याची आणि अवकाळीचं जे नुकसान भरपाईचं अनुदान आहे ते शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा झाले की नाही याच्या संदर्भात ते चर्चा करणार आहेत. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगानं आपण सर्व एकत्रित बसून एक संघ पद्धतीने आज जशी बैठक घेतली त्याच बैठकीच्या अनुषंगाने बसून आपण होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्यासाठी बसून निर्णय करू. कुणी एकटा मी निर्णय घेणार नाही, तुम्ही सांगता त्या पद्धतीने निर्णय आपण सर्व आपण सर्वजण बसून आपल्याला जिल्हा परिषद कोणती पाहिजे, पंचायत समिती कोणती लढवली, आपली ताकद कुठं आहे, त्या ताकदीच्या जागा आपण जास्तीत जास्त शक्तीने आपल्याकडे कशा खेचून आणता येतील आणि आपल्या शक्तीनुसार त्या जागेवर कॉन्सन्ट्रेट करून आपण सगळ्या जणांनी एका जागेवर थांबून जर ते तर मतदानाची प्रक्रिया पार पडली तर आपला विजयाचा उमेदवार निश्चितच विजयी होईल. आता आपल्या सर्कल सम समजा आपल्याला जर दहा जागा आहेत, सात जागा जिल्हा परिषदच्या, सात जागेपैकी आपण दोन मागितल्या, आपल्या समाधानकारक वाटाघाटीतून जर त्या मिळाल्या, त्या मिळाल्यानंतर जिथले आपले जे बाकीचे पदाधिकारी आहेत त्या सर्वांनी मिळून तिला टार्गेट केलं तर निश्चित ते विजय होईल. त्या विजयासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला ही पंचायत समिती जिल्हा परिषद मिळाल्या म्हणून आपण ती सोडून देऊन मला नाही, माझं आरक्षण नाही तिकडं, माझं वेगळ्या जागा आहेत, मी कशाला लावू तिकडं. सगळ्यांनी मिळून जिथं आता ह्यांना उमेदवारी मिळाली तर ह्यांच्या पाठीशी आपण जर सर्व पट सर्वजण जर खंबीरपणे उभे राहिलो त्यांचा विजय अजून जवळ जाईल, एक वातावरण निर्मिती होईल. त्या वातावरण निर्मितीतून आपल्याला पाहिजे असलेल्या जागा अजून मिळतील. आपण जास्तीत जास्त दौरे केले, आपण ग्रामीण भागात हिंडलो फिरलो, त्याच्या बातम्या प्रकाशित केल्या, वर्तमानपत्रात छापून आणल्या, तर जे आपल्याला बैठकीत बसून बोलणार आहेत त्यावेळेस आपल्याला ठामपणे मांडता येईल. ही चौदा पंचायत समितीपैकी आम्हाला ह्या पंचायत समिती पाहिजे, सात जिल्हा परिषदपैकी ह्या जिल्हा परिषद सर्कल पाहिजे. त्यासाठी आपण जर फिरलो, त्याची चर्चा झाली, एक पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं तर निश्चित बैठकीत आपल्याला ते सकारात्मक प्रतिसाद देतील त्या गोष्टीला. त्याच्यासाठी आपण बसणं, बोलणं, आपल्यातला संवाद, आपण बैठकीत जसा संवाद साधला तसाच वारंवार संवाद होणं, तो त्यांच्यासोबत बैठकीत बसताना आपण वरिष्ठ जे येथील पदाधिकारी आहेत, ज्यातलं तुम्हाला जास्त नॉलेज आहे या भागाचं, त्यांना आपण सगळ्याला बसून बैठकीत निर्णय घेऊ. असा कोणी एक निर्णय घेणार नाही. आणि त्यांनी जर आपल्याला मान सन्मान दिला नाही तर आपल्या पद्धतीने आपण जे आपल्यासोबत येतील त्यांना घेऊन, जे येणार नाहीत त्यांना सोडून ज्या पद्धतीने इलेक्शन लढायचं आहे वरिष्ठांचे आदेश घेऊन त्या पद्धतीने आपण इलेक्शन लढू. यासाठी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. उद्धवजींचा दौरा आहे, आपण जास्तीत जास्त संख्येने उद्या सकाळी जर साडे अकरा वाजता या ठिकाणी उपस्थित राहा आणि शासनाने दिलेली जी फसवी नुकसान भरपाई आहे ती कशी फसवी आहे ग्रामीण भागात जाऊन, शाखेत जाऊन गटप्रमुखांनी त्यांनी उपतालुका प्रमुखांनी तालुका प्रमुखांनी जर गावागावात जाऊन सांगितलं ते लोकांच्या लक्षात येईल की शासन हे दिवाळीपूर्वी अनुदान देतो म्हणलं होतं, दिवाळी झाली तरी अनुदान मिळालं नाही आणि जे मिळाले ते अत्यंत अल्प स्वरूपाचं आहे. जी घोषणा केली त्या पद्धतीत काहीही नाही, कृती शून्य आहे, अनुदान लोकांना मिळालं नाही हे लोकांना पटवून द्या. शासनाने दिलेलं अनुदान नाही मिळालं हा खूप मोठा विषय आहे, लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. हा जर आपण व्यवस्थितपणे समजून सांगितला त्याला लोक आपल्याला प्रतिसाद देतील. आपण गेलो भेटलो तर ते म्हणतील आज त्या निमित्ताने तुमचा एक दौरा होईल.
अशा पद्धतीने साधक बाधक पद्धतीने आपण जर एकत्रित बसून जर प्रचाराची यंत्रणा राबवली आणि या भागात जर सर्वांनी मिळून सात सर्कलमध्ये जर विभागून घेतले सगळ्यांनी आपण एक एक सर्कल, एक पंधरा दिवसात तुमचं सर्कल संपून जाईल आणि वातावरण निर्मिती तयार होईल आणि आपल्याला बैठकीत बसल्यानंतर सकारात्मक प्रतिसाद मिळेल असं मला आशावाद आहे. आपण सर्व आलात, आमचा मान सन्मान केला त्याबद्दल आपला आभारी आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.